तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ब्लॉग करतोय आणि आज आम्ही चाललो आहोत भजनाला. भजन आहे रत्नागिरीमध्ये. तर रत्नागिरीमध्ये भजन आहे आणि आता चाललो आहे मेन दर्शनाला दाखवायला जातो आहे आणि तिथून मग जाणार रत्नागिरीमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सामान भरलेलं आहे आम्ही आणि बुवाला की निघणार आहे भजनाला जाण्यासाठी. आणि इकडे जगदीश माऊली आहेत.
नमस्कार.
आणि सर आणि तिकडे आतमध्ये आहेत रूममध्ये. तर आता आम्ही आले आहे रत्नागिरीत आणि आता वडापाव खायला जातो आहे. आणि पन्यानं आम्हाला एक चांगलासा उपाय सांगितला नाही मस्तपैकी, आम्ही यूज करू त्याचा.
दगड काढला नाही.
आता वडापाव खायला आलेला आहे आणि आमचे स्पॉन्सर आमचे बुवा.
आज मी यांना देतोय वडापाव, कारण भूक लागली यांना खूप.
हां बुवानू, तुम्हाला माहिती आहे काय, आम्हाला पन्याचा ना एक उपाय सांगितला नाही.
कसला?
आता मुंग्या आल्या ना पायात की दगड ठेवायचा पायात.
म्हणजे काय विषय काय नाही.
I T आयवाल्यांनी शोधून शोधून काढली.
काय
तुला उपाय माहिती आहे? मुंग्या मारल्या ना पायात की दगड ठेवायचा पायात, दगड.
दगड ठेवायचा नाही, पायावर दगड घालायचा.
सायंटिस्ट. आता आलेलो आहे आम्ही भजनाच्या ठिकाणी आणि पुढे बघा गणपती आहे. आता साऊंड चेकिंग वगैरे चालू आहे आणि थोड्याच वेळात भजनाला सुरुवात होईल. आणि हा आहे रत्नागिरीचा महागणपती.
हॅलो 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 चा आकारा उदरीच्या उकारा चरणीच्या आकारा उदरीच्या उकारा चरणीच्या.
भजन झालेलं आहे आता आणि आता आम्ही निघणार आहोत दुसरीकडे भजन भजनाकडे. खंडालात भजन आहे आपलं. बाप्पाची मूर्ती बघा कसली मनमोहक आहे एकदम.
बाय.
तर तुम्हाला सांगून सांगून दमलो मी, फॉलो करा फॉलो करा, पण तुम्ही काय फॉलो करत नाही. आता मेन माणूस सांगतोय, आपल्या पेजला नक्की फॉलो करा. अरे बोल हे बॉ, हॅलो
चार्जिंग संपली असेल.
आता दोन मिनिटापूर्वी बोलत होता हो, तुला काय सांगू, इज्जत घालवा माझी. म्हणून तुला म्हणून कुठे नेत नाही.
बघू बघू इकडं.
कॅन्सल.
हॅल. चार्जिंग संपली.
ढॉपच.
चार्जर कुठे आहे आपला?
मोठा डॉप डिलीट कर.
आता आम्ही घरी निघालेला होता आणि आमच्या गाडीचा टायरच पंक्चर झाला आहे. बघा,
उभा राहा, उभा राहा डायरेक्ट त्याच्यावर.
लागला लागला.
असंच दिसत
नाही
पाय पाय काय विचार.
ठीक नाही. हा हा एवढं काय दाखव नका. ते मगाचपासून नाही वाटलं तुम्हाला?
सिनेमॅटिक सिनेमॅटिक.
मगाशी बघितलं होता तुम्ही.
तू जॅक लावला कुठे बसवलाय बघ.
हो आता टायर
हा काय
खोलतायत.
हा
हम्म, सावकाश.
निघाले ना? निघाले.
सायलेंट किलर, सायलेंट ब्लॉगर, न बोलता ब्लॉगिंग करतात.
आता पाण्यात दाबायला पाहिजे एका हातात.
कोकणी अतरंगी या विचार गाजवलाय ते सुद्धा.
आमच्या I T I return बुवा,
जॅक लाव. मला नाही येत लावता.
मला मला पण नाही माहिती भाऊ, मी काय
कसं लावतात?
I T I दोघंही I T आयवाले, एक माझी I T I, एक आजी I T I.
मला असं मी ठेवला असता Jack लावा.
आता जायचं होतं घरी, पण गाडीच पंक्चर झाली, ढॉपच झाला आहे. छे नाही. आणि आता आम्ही आहे करबुडे फाट्यावर.
अशा तऱ्हेने नट काढलेला आहे.
एवढा आहे कुठं दाखव. हार्डवेअर हार्डवेअर
दिसला दिसला.
दिसला ना? पण कधी ब्लॉक कधी पडेल हा तुझा मोन्या?
<laughs>
काय ऑइल लागली रे.
पंक्चर काढून झालेला आहे आता. आणि हा बघा, आता निघालेला आहे मी पुढच्या भजनासाठी.
असतात बघा रॅम्प.
आणि निशाचर म्हणतो ना, निशाचर दिसत नाही रे तू, दिसतंय.
तुम्ही जंचर आहे, निशाचर आहे, सगळंच आहे.
चला आता जाऊया चाका देवी. दिसत नाही
अरे होय.
दिसतोयस दिसतोयस दिसतोयस.
ना? बस काय. तर मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या भजनासाठी निघालेलो आहे खंडाळ्यात. आणि बाकीचे जे गाडीवरून इकोच नेत आहेत आणि आम्ही दोघं चाललोय बाईकवरून. भुवांची बाईक घेतलेली आहे, त्यांच्या घरी पोहोचवायची आहे.